आजचे महाराष्ट्राचे राजकारण कितीही अस्थायी असो, पण कधी काळी ते स्थिर आणि प्रगतशील दोन्ही होते. ह्या काळाला दोन प्रख्यात नेत्यांनी त्यांच्या आधुनिक नजरेनं आणि राजकीय कौशल्यानं विकासाचा मुलामा दिला होता. मुळात तर ह्या नव्या महाराष्ट्राचा पाया महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच yashvantraochavan साहेबांनी घातला, पण त्यावर सुंदर असे मखर बांधले ते मात्र वसंतराव नाईकांनीच. आजचा व्हिडिओ असेल तो वसंतराव नाईकांच्या उल्लेखनीय अशा योगदानांवर.
हॅलो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री वसंतराव नाईक बोलतोय.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Janakruti. त्या काळच्या आधुनिक समजल्या जाणाऱ्या पोशाखांमध्ये फिरणाऱ्या वसंतरावांचे शिक्षण हे नागपूरमध्येच पार पडले. यवतमाळच्या बंजारा समाजातील पहिले वकील होते वसंतराव. कायद्याचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी तेव्हाचे प्रसिद्ध वकील पंजाबराव देशमुख यांच्याकडे वकिली चालू केली खरी, पण त्यांचा खरा कल हा समाजातील वेगवेगळ्या मुद्द्यावर लोकांना जागरूक करण्याकडेच जास्त राहिला. त्यामुळे ते हळूहळू वकिलीकडून समाजकारणात आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आले.
गांधीजींच्या स्वप्नातला नवीन भारत घडवण्यासाठी आता आपल्याला राजकारणात उडी घ्यायला हवी.
कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना वसंतराव नाईकांनी तेव्हाच्या द्विभाषिक बॉम्बे राज्यातील मध्य प्रदेशात आमदारकी मिळवली. पुन्हा महाराष्ट्र राज्य तयार झाल्यानंतर ते परत पुसद येथून महाराष्ट्राचे आमदार म्हणून पुन्हा निवडून आले. 1960च्या नंतर त्यांच्यावर महसूल खात्याची जबाबदारी देण्यात आली आणि 1963 साली मुख्यमंत्री असलेल्या कन्नमवार यांचे निधन झाल्यानंतर नाईक महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री बनले. 1963 ते 1977 या 11 वर्षांच्या काळात त्यांनी महाराष्ट्राला पूर्णतः बदलून टाकले. शनिवारवाडा तर अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, पण दुष्काळाच्या काळातील तिथे केलेल्या भाषणामधील एका वाक्याने पूर्ण महाराष्ट्राला धैर्य दिले होते.
2 वर्षात जर महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मी वसंतराव फुलसिंग नाईक, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, फासावर जाईल.
ह्या शब्दात वसंतरावांनी स्वतःला ह्या जबाबदारीची खास ओळख करून दिली होती. ज्वारी, कापूस, तांदूळ यांसारख्या पिकांसाठीचे हायब्रिडचे वाण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक ते झाले. दुधाच्या प्रश्नावर मात करण्यासाठी म्हणून संकरित जनावरांसाठी बँकेकडून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून त्या जनावरांची संख्या महाराष्ट्रात वाढवून ते धवल क्रांतीचे सुद्धा जनक झाले. तसेच रोजगार हमी योजना राबवून त्यांनी महाराष्ट्राच्या युवकांना एक नवीन संधी तयार केली. पुढे हीच कल्पना राष्ट्रीय पातळीवर चालवण्यात आली. पंचायती राज योजना राबवून खेड्यांना पण मूळ प्रशासकीय प्रक्रियेत सामील करून घेण्यासाठी या योजनांची योग्य अंमलबजावणी देखील वसंतरावांनी केली. लोकाभिमुख शाश्वत विकासाकडे महाराष्ट्राला नेऊन त्यांनी एक प्रकारे पूर्ण राज्याला योग्य मार्ग दाखवला.
ज्या काळात बिहार, उत्तर प्रदेशसारख्या राज्यांमध्ये राजकीय स्थैर्य नव्हते, त्या काळात ह्या महाराष्ट्राला शेती तसेच औद्योगिक क्षेत्रात आघाडीवर ठेवण्याचे काम वसंतरावांच्या सरकारने केले. या आधुनिक महाराष्ट्राच्या उभारणीसाठी लागणाऱ्या ऊर्जेसाठी कोरडी येथील विद्युत निर्मिती प्रकल्प नाईकांच्याच काळात मंजूर झाला होता. मग जायकवाडी धरण असेल किंवा मग शेतकऱ्यांसाठी चांगल्या दर्जाचे बियाणे भेटावे म्हणून महाबीजची स्थापना असेल, या सर्व निर्णयांच्या पाठी वसंतराव नाईकच होते. इतकंच नाही तर लोकांची सट्टेबाजी आणि मटकेबाजी जास्त प्रमाणात वाढल्यामुळे घरेच्या घरे ह्या असल्या उद्योगात बर्बाद होऊ लागली म्हणून महाराष्ट्र शासनातर्फेच लॉटरीचे आयोजन करून त्यांना एक विश्वासाचा विकल्प तयार करून दिला. जेव्हा भटक्या जातींचे व्यवस्थेपासून वेगळे असणे नाईकांच्या लक्षात आले, तेव्हा त्यांनी पहिल्यांदा त्या जमातींसाठी काही जागा राखीव करून त्यांनाही वंचित मतदारसंघात प्रतिनिधित्व दिले. कोयना भूकंप असो किंवा मग 1972चा दुष्काळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तींना लढण्याची कला नाईकांनीच शरद पवारांना दिली. ह्या अनुभवाचा फायदा किल्लारीच्या भूकंपासारख्या आपत्तीच्या वेळी या महाराष्ट्राच्या कामी आला. ह्या धुरंधर लोकप्रिय नेत्याला आजची मंडळी जातीपातीच्या काटेरी कुंपणामध्ये अडकवू पाहते, पण ह्यांच्या प्रतिभाशाली नेतृत्वाला कोणीही कधीही डावलू शकणार नाही, हेच खरे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Janakruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.